नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. Swapn Khakiche या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागे मी एक व्हिडिओ बनवला होता रेल्वे भरतीवरती, जी RRB ची रेल्वे भरती आहे ग्रुप D ची, त्यावरती. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांना खूप चांगला रिस्पॉन्स दिला. जवळपास 20 लाखांच्या वरती तो व्हिडिओ पाहण्यात आला इंस्टाग्रामवरती, आपल्या तेजस्व करिअर अकॅडमी या पेजवरती. तर त्यामध्ये खूप जणांचा एक प्रश्न होता की फॉर्म तर आता भरून झालेले आहेत, तर नेमका रेल्वे भरतीचा अभ्यास कसा करायचा? तर विद्यार्थी मित्रांनो, ही 10वी पास परीक्षा, 10वी पास वरती ही परीक्षा आहे. तर त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं जे सिलेबस आहे ते डिझाईन केलेलं आहे. याच्यामध्ये बुद्धिमत्ता आहे, गणित आहे, GK आहे आणि सामान्य विज्ञान आहे. हे सर्व टॉपिक आहेत. तर कुठलंही एक पुस्तक मार्केटमध्ये घेऊन याचा अभ्यास करू नका, कारण तुम्हाला मेरिटमध्ये यायचंय. सर्वसामान्य विद्यार्थ्यांसारखा अभ्यास केलात तर तुम्ही मेरिटमध्ये येणार नाही. तर त्यासाठी नेमका अभ्यास कसा करायचा याबाबत मी आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तर अजून एक प्रश्न होता विद्यार्थ्यांचा की आपली ही जी परीक्षा आहे, आता मार्च 1 तारीख लास्ट होती फॉर्म भरण्याची, त्या परीक्षेचं ती या परीक्षा नेमकी कधी होणार आहे? तर साधारण जून महिन्यातच्या मिडलपर्यंत तुमची ही रेल्वेची RRB ची ग्रुप D ची परीक्षा होणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे बराच असे जवळपास 100 दिवसांपेक्षा जास्त दिवस अभ्यासासाठी आहेत. तुमचा जर प्रिव्हियस अभ्यास असेल तर तुम्ही आरामात ही एक्झाम क्रॅक करू शकता. तर नेमका आता अभ्यास कसा करायचा आणि नेमकी त्यासाठी कुठली पुस्तकं वापरायची आहेत, खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा हा प्रश्न होता. तर गणित बुद्धिमत्तेसाठी तुम्ही मार्केटमध्ये जे काही पुस्तकं आहेत, उदाहरणार्थ अभिनव प्रकाशनचं गणित बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर सचिन ढवळे सरांचं बुद्धिमत्तेचं पुस्तक, गणिताचं पुस्तक. त्याचनंतर जर तुम्हाला अजून ऍडव्हान्समध्ये थोडंफार गणित बुद्धिमत्तेची तयारी करायची असेल तर RS Agarwal सरांचं जे गणित बुद्धिमत्तेचं पुस्तक आहे ते तुम्ही रेफर करू शकता. हे झालं तुमचं गणित बुद्धिमत्तेसाठी तयारी. आणि याही पलीकडे जाऊन जर तुम्हाला गणित बुद्धिमत्तेची तयारी करायची असेल तर युट्यूबवरती खूप सारे चांगले व्हिडिओज आहेत गणित बुद्धिमत्तेची तयारी करून घेणारे, तर ते सुद्धा तुम्ही रेफर करू शकता जर तुम्ही कुठल्या अकॅडमीत जाऊ शकत नसाल. आणि जवळपास तुमच्या जर कुठली चांगली अकॅडमी असेल तर ती नक्की तुम्ही लावू शकता तयारीसाठी. जसं की आपली तेजस्व करिअर अकॅडमी ही नवी मुंबई घणसोली येथे आहे. जर तुम्ही आपल्या आजूबाजूच्या परिसरात राहत असाल, मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई परिसरात, तर तुम्ही आपल्याकडे ही बॅच लावू शकता. त्याचबरोबर आपण पोलीस भरतीची आणि इतर सर्व परीक्षांची तयारी सुद्धा करून घेतो. तर हे झालं गणित बुद्धिमत्तेचं. त्याच्यानंतर तुम्हाला सामान्य ज्ञान म्हणजेच GK ची तयारी कशी करायची आहे, तर GK साठी हे सेंट्रलाइज परीक्षा आहे, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची परीक्षा आहे. आपले महाराष्ट्रातले पुस्तकं वापरून त्याचा जास्त फायदा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला लुसेंट पब्लिकेशनचं GKचं एक पुस्तक आहे, त्यामध्ये पूर्ण तुम्हाला सामान्य ज्ञान आहे. पण हे पुस्तक जे आहे ते हिंदीमध्ये आहे. तुमचा पेपर सर्वात महत्वाचं मराठीमध्ये तुम्ही हा पेपर देऊ शकता. तर जरी तुम्ही पेपर मराठीमध्ये देणार असाल तर मराठीमध्ये जास्त याचं वाचण्याचे पुस्तकं खूप कमी आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी, तर तुम्ही लुसेंट पब्लिकेशनचं हिंदीमध्ये पुस्तक आहे, त्याचं तुम्ही मराठीत अनुवादन करून तुम्ही ते देऊ शकता. लुसेंट पब्लिकेशन घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला करंट अफेअर, त्याच्यामध्ये GK मध्ये करंट अफेअर हा एक टॉपिक आहे, तर त्या करंट अफेअरसाठी पृथ्वी प्रकाशनचं एक मॅगझिन असतं जे मराठीत आहे, ते तुम्ही रेफर करा. 70 रुपये त्याची किंमत आहे. तुमच्या जवळच्या पुस्तक शॉपमध्ये तुम्ही हे विचारून घ्या. परत एकदा सांगतो, पृथ्वी प्रकाशन हे मासिक असतं, ते घ्या. त्याच्यानंतर काही अजून चालू घडामोडीचे त्रिमासिक असतात जे 3 महिन्यातून एकदा येतात, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जसं की अभिनव प्रकाशनचं आहे, त्याच्यानंतर युनिक अकॅडमीचं करंट अफेअरचं चांगलं देवा जाधवर सरांचं पुस्तक आहे, ते सुद्धा तुम्ही रेफर करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला चालू घडामोडीची अजून चांगली तयारी करायची असेल तर टेलिग्राम जे चॅनल आहे, टेलिग्राम ॲप, त्या टेलिग्राम ॲपवरती वेगवेगळ्या प्रकारचे चॅनल आहेत चालू घडामोडीची तयारी करून घेणारे, तिथे सुद्धा तुम्ही ती तयारी चांगली करू शकता. आता राहिला विषय एक सेपरेट, जो की 30 प्रश्न असतात त्याच्यामध्ये, जवळपास 30 प्रश्न जे विज्ञानावरती तुम्हाला विचारले जातात. तर विज्ञानाची तयारी करण्यासाठी तुम्हाला आपले स्टेट बोर्डचे 5वी ते 10वी स्टेट बोर्डची विज्ञानाची पुस्तकं तुम्हाला रेफर करायचे आहेत. त्यानंतर जर तुम्हाला अजून ऍडव्हान्स व्यवस्थित तयारी करायची असेल आणि पूर्ण मेरिटमध्ये यायचं असेल, NCERT ची पुस्तकं तुम्हाला रेफर करायची आहेत, जी CBSE बोर्डाची असतात. तुम्ही जवळच्या पुस्तक शॉपमध्ये गेलात तर तुम्हाला जुनी पुस्तकं सुद्धा NCERT ची विज्ञानाची भेटतील. ती 5वी ते 10वी रेफर करा, कारण सर्व खेळ हा विज्ञानावरती आहे. इतर सर्व तुम्ही कराल, पण विज्ञानावरती खूप सारे चांगले कठीण प्रश्न विचारले जातात मेरिट ठरवणारे. तर विज्ञान हा विषय हा रेल्वे भरतीमध्ये मेरिट ठरवणारा विषय आहे, तर त्याची अशी तयारी करा. असं वेगवेगळ्या पुस्तकांचा वापर करून तुम्ही ही भरती द्या, तरच तुम्हाला यश मिळेल. आणि खूप सारे पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक 10 वेळा वाचा, तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. तर अशा प्रकारे तुम्ही रेल्वे भरतीची तयारी करू शकता. अजून जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही खाली कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा, मी नक्कीच त्याचा रिप्लाय, प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपला जो चॅनल आहे Swapn Khakiche हा सबस्क्राईब करून घ्या. आणि यासारख्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हे जे बेल आयकॉन बटन आहे ते बटन दाबून ठेवा, म्हणजे त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.